ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दीनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
नक्कीच, त्यामुळे येणाऱ्या काही काळामध्ये ज्या प्रकारे चौकशी पुढे जाते, नेमकं काय समोर येतं पाहणं महत्वाचं आहे. धन्यवाद गोविंद या माहितीबद्दल. दरम्यान वाल्मिक कराडने वापरलेल्या गाडीवरून अजित पवारांना अडकवण्याचा प्रयत्न केला जातोय असा आरोप खासदार बजरंग सोनवणे यांनी केलाय. ज्या गाडीने वाल्मिक कराड पोलीस स्टेशनमध्ये आला त्या गाडीचा मालक कोण आहे हे एकदा तपासा, म्हणजे सगळी उत्तरं मिळतील असा खोचक टोला बजरंग सोनवणे यांनी लगावला. सोनवणेंच्या आरोपांचं खासदार सुरेश धस यांनी खंडन केलं.
झालं का?
सोनवणेंनी माहिती घेऊन बोलावं असं प्रत्युत्तर आता तटकरे यांनी दिलं.
आमचं नेहमी असंच असतं, खाली वर मागं पुढं.
दादा ज्यावेळेस एकवीस तारीख होती साधारणतः एकवीस तारखेला तिथं आले होते.
काय करायचं?
तिथं ज्या गाडीनं हा आरोपी सरेंडर होण्यासाठी आला त्याच गाडीचा मालक तिथं होता.
हॅलो.
त्याचा फोटो मी आपल्याला
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले,
जय भीम. काय अपडेट नाही आहे?
कुठली गोष्ट खोटी बोलत नाही.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले
तो तिथं कोण येतंय त्याच्यासाठी वॉच करायला होता.
अप डाऊन काय नाही आहे.
यांचं
अजितदादाचा सुद्धा यांना
व्हेरी नाईस.
पूर्णाकृती पुतळ्याचा अनावरण सोहळा
अडचणीत आणण्यासाठी या आरोपीला मदत करणारा माणूस इथं होता.
आदरणीय पवार साहेब यांच्या हस्ते नुकताच पार पडला.
हम्म.
या कार्यक्रमासाठी ज्यांनी कष्ट घेतले महात्मा ज्योतिराव फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले ट्रस्ट चाकण, सर्व संचालक मंडळ, सभापती, उपसभापती, खेड तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती, सर्व संचालक मंडळ, सर्व आमचे हमाल बंधू, मापाडी, सर्व समस्त
हो, भिडेवाड्याचं ना स्मारकचं उद्घाटन केलं त्यांनी.
ग्रामस्थ मंडळी, खेड तालुका या त्यांच्या वतीनं
बीडच्या मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या
सवतामाळीचं
हे
प्रकरणात आमदार जितेंद्र
सवतामाळीचं आराम
अतिशय सुंदर
आव्हाड
तीर्थक्षेत्राचं
पुतळे जे
आणि
काम केलं त्यांनी.
आहेत
भाजप आमदार सुरेश धस यांनी धक्कादायक गौप्यस्फोट केले.
उभे करण्यात आले आहेत.
इलेक्शन फंडिंगच्या प्रकरणातून देशमुखांची हत्या झाल्याचा खळबळजनक दावा
आणि
हम्म.
जितेंद्र आव्हाडांनी केला.
यासाठी अर्थातच मंचावर उपस्थित
तर संतोष देशमुख हत्या प्रकरणातील काही जणांची
हम्म.
असलेले उद्घाटक पवार साहेब,
भरती वाल्मिक कराडने केली असा दावा आमदार सुरेश धस यांनी केला.
हो.
ज्यांचं भाषण आपण ऐकलं, ते आता खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, माजी आमदार माजी मंत्री सचिन अहिर साहेब,
हम्म. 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 हम्म.
आमदार बाबाजी काळे, रामभाऊ कांडगे, दिलीपराव ढमढेरे, बाळासाहेब शिव शिवरकर, सूर्यकांत पलांडे,
हम्म. हो. हम्म.
बाजार समितीचे सभापती विजयसिंह शिंदे, उपसभापती क्रांती सोमवंशी, शांताराम घुमटकर, बापू भुजबळ, वसंत लोंढे, प्रितेश गवळी, प्रकाश गजभिये, ट्रस्टचे अध्यक्ष विनायक घुमटकर, तुकाराम कांडगे, राम गोरे, सुहास गोरे, अनिकेत केदारी आणि सर्व माझ्या बांधवानो, भगिनी आणि मातानो, खरं म्हणजे
हम्म. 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 हम्म.
संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून सत्ताधाऱ्यांनी पक्षाच्या
हम्म.
ह्या
लोकप्रतिनिधींकडून सातत्याने धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी होते. अशातच आता शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे खासदार सुप्रिया सुळे आणि काँग्रेस खासदार प्रणिती शिंदे यांनी मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केली.
पुतळ्याच्या उद्घाटनासाठी
तर भाजपा आमदार सुरेश धस यांनी देखील राजीनामा द्यावा असं म्हटलेलं आहे.
आपण पवार साहेबांना बोलवलं हे अतिशय योग्य केलं. मी आपल्या सगळ्यांना आठवण करून देऊ इच्छितो, महात्मा जोतीराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांचा जो वाडा आहे त्या तो पूर्वी अनेक ठिकाणी गेला, सासवड, माळी माळी मंडळ वगैरे वगैरे करत करत शासनाने तो घेतला आणि
हम्म. हम्म.
पवार साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी त्या वाड्याचं नूतनीकरण केलं. आहे तसा तो वाडा बनवण्यात आला आणि त्या त्याचं लोकार्पण करण्यासाठी त्यावेळेला
काय नाही,
त्यांनी
जाऊन आलो ना.
देशाचे राष्ट्रपती शंकर दयाळजी शर्मा यांना आमंत्रित केलं. त्यांच्या हस्ते त्या वाड्याचं पुन्हा एकदा जो आहे उद्घाटन करण्यात आलं नवीन नूतनीकरण झाल्यानंतर. आणि मला आठवतं की एस पी कॉलेजच्या मैदानावर सुमारे पाच लाख लोकांची जाहीर सभा आणि बहुतेक तेवढेच पाच लाख लोक पुणे शहरामध्ये पसरलेले होते. असा एक प्रचंड मोठा कार्यक्रम पवार साहेबांच्या त्या कारकिर्दीत मुख्यमंत्री म्हणून त्यावेळी मी त्यांचा सहकारी मंत्री होतो आणि ते अतिशय चांगला कार्यक्रम तो आम्ही सगळ्यांनी तो पार पाडला. आणि मला आठवतं ते त्याच्या अगोदर जालन्याला झालेल्या सभेमध्ये समता परिषदेच्या लाखाची सभा होती उन्हातानामध्ये आणि मुख्यमंत्री पवार साहेबांसहित आम्ही सगळे बाकी मंत्री वगैरे सगळे होते आणि मंडल कमिशनची जी आहे आम्ही मागणी केली आणि पवार साहेबांनी सांगितलं की एक महिन्याच्या आत आम्ही ती पूर्ण करू आणि ती त्यांनी ती केली.
झालं का? होय, झालं का?
त्याबद्दल समस्त जे आहेत ओबीसीचे आमचे सगळे जे घटक आहेत, भटके विमुक्त आहेत,
कुठे गेलतो का? हा.
त्यांचे आम्ही खरोखरच ऋणी आहोत. व्ही पी सिंग साहेबांनी जरी त्यांना ते तो अवॉर्ड स्वीकारला तरी अंमलबजावणी करण्याचं काम या राज्यामध्ये पवार साहेब मुख्यमंत्री असताना झालं हे कुणालाही नाकारता येणार नाही. हे मुद्दाम तुम्हाला सांगतो की कधी कधी आपल्याला ह्या काही गोष्टी विस्मरणात जातात, आठवण करून देणं गरजेचं आहे, म्हणून तुम्हाला मी ते ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या.
मी पहिल्या दिवसापासनं एकच मागणी करतोय की बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद घ्यावा.
आणि त्यानंतर ज्या वेळेला हा कार्यक्रम झाला फुलेवाडा लोकार्पणाचा, त्यावेळेला परत आम्ही मागणी केली की मराठवाडा विद्यापीठाला बाबासाहेब आंबेडकरांचं नाव दिलं गेलं पाहिजे.
हा जरी त्या तथाकथित निर्णय असला तरी सुद्धा उद्या जर राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जास्त असल्यामुळे तिथं जिल्हा म्हणून राष्ट्रवादी काँग्रेससाठीच आहे.
जाणार असलं तर ते स्वतः अजितदादांनी तो पालकमंत्रीपद घ्यावा ही माझी मनातूनची इच्छा आहे.
पवार साहेबांनी पुन्हा मुख्यमंत्री म्हणून सांगितलं, तुम्ही मंडल कमिशनची मागणी केली, एक महिन्यात आपण पूर्ण केली आणि आता पुढच्या एका महिन्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मराठवाडा विद्यापीठाला देण्याचा कार्यक्रम आपण निश्चितपणे सगळे मिळून पार पाडूया आणि त्याप्रमाणे ते केलं त्यांनी.
त्याचं कारण असं की एकदा ते पालकमंत्रीपद दादाकडे आले की दादानं खरं ते काय काय झाले मागच्या पाच वर्षात. चाकणच्या कार्यक्रमात शरद पवार आणि भुजबळ एकाच मंचावर आले होते, परंतु उभ्या अजित पवारांना नाराज असलेल्या भुजबळांना शरद पवारांनी निमंत्रण पत्रिकेवर दोन ओळी लिहून बाजूला केलं आणि दोन ओळींची पत्रिका वाचली आणि कार्यक्रम संपेपर्यंत हातातच ठेवली.
आणि म्हणून मी मगाशी म्हणालो की अतिशय योग्य अशा
मग पवारांनी भुजबळांना खुणावलं आणि वीस मिनिटांनी भुजबळांनी पुतळ्याचा संवादादरम्यान
नेत्याच्या हस्ते जे आहे त्या पुतळ्याचं जे आहे अनावरण झालं. खरं म्हणजे भाषण करण्यासाठी
मंचावरील या घडामोडीमुळे राजकीय वर्तुळात चर्चा रंगल्याचं पाहायला मिळालं.
आम्हाला काही बोलवण्याची आवश्यकता नव्हती.
आणि सर्व मुद्द्यांवर सावित्रीबाई फुलेंच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरण सोहळ्यात.
तर राम कांडगे सारखे जे आहेत आपल्यामध्ये बसलेले आहेत, सिनियर आहेत, आमदार माझे, परंतु त्यांनी महात्मा ज्योतिराव फुले फार मोठं लिखाण केलेलं आहे. त्यांचं लिखाण आणि डॉक्टर अमोल कोल्हेंचा आवाज, एवढ्या दोन गोष्टी तुमच्या समोर मांडल्या असत्या तरी सुद्धा काम भागलं असतं. परंतु मला आपण बोलवलं, मी आपला मनापासून आपले आभार मानतो.
मंत्रिपद मिळाल्यामुळे नाराज असलेल्या देवेंद्र भुजबळांची खास भाषण. राष्ट्रवादी व्यक्ती नसले तरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी भुजबळांची जवळीक मात्र वाढलेली दिसते.
खरं म्हणजे जे आहे
तर फडणवीसांनी भुजबळांची सातारच्या नायगावमध्ये होणाऱ्या भुजबळांनी निमित्त मात्र सावित्रीबाई फुले यांनी निवडलं.
भाजी मार्केटच्या इथे महात्मा ज्योतिराव फुले यांचं नाव दिलंच जातं, फुले मंडई, फुले मंडई, फुले मंडई, ठीक.
या कार्यक्रमासाठी दोन्ही नेते एकाच गाडीत बघायला मिळतात.
पण त्याच्या पाठीमागे कारण सुद्धा आहेत.
या कार्यक्रमात झालेल्या भाषणात छगन भुजबळांनी देवेंद्र फडणवीसांचं तर फडणवीसांनी छगन भुजबळांचं तोंड भरून कौतुक केलं.
महात्मा ज्योतिराव फुल्यांनी जे आहे, आपण सांगतो की सावित्रीबाई फुल्यांच्या आज आज तर सावित्रीबाई फुल्यांची जी आहे जन्मतिथी आहे, नायगावला आम्ही सगळे होते, मुख्यमंत्री सुद्धा होते, त्यांनाही मी प्रथम वंदन करतो.
मंत्रिपदाबाबत नाराज भुजबळांची काही चर्चा झाली का असं विचारलं असता फडणवीसांनी कोणतीही चर्चा झाली नाही असं स्पष्ट केलं. पण भुजबळांच्या बाबतीत अजित पवार गप्प असतानाच फडणवीसांची भुजबळांची वाढलेली जवळीक ही सध्या राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय.
पण सावित्रीबाई फुल्यांच्या माध्यमातून त्यांनी महिलांचं शिक्षण सुरू करण्यासाठी पहिलं पाऊल टाकलं. जे अछूत आहेत, दलित आहेत, त्यांना पुन्हा एकदा आपल्या वाड्यात बोलवलं. त्या विहिरी पाणी मिळत नव्हतं त्यांना प्यायला, हो, कोणी पाणी देत नव्हतं त्यावेळेला. त्यावेळेला त्यांनी सांगितलं की नाही, तुम्ही सुद्धा माणसं आहात, या माझ्याकडे. त्यांनी पाणी पाजलं आणि त्या विहिरीच्या पाण्यानं जे आहे क्रांती घडवली सगळ्या देशात आणि दूरवर.
चारशे त्रेपन्न कोटी रुपयाची भरीव तरतूद केली.
असं हे सगळं काम हे तर आपल्याला एवढंच माहिती आहे. पण शेतकऱ्यांसाठी त्यांनी केलेलं मार्गदर्शन खूप मोठं आहे. आणि म्हणूनच मगाशी जे सांगण्यात आलं कोल्हे साहेबांकडून, इतरांकडून सुद्धा, शेतकऱ्यांचा असूड प्रत्येकाने वाचला पाहिजे, गुलामगिरी प्रत्येकाने वाचली पाहिजे.
आणि काम पुढे जायला लागलं तर मी तुमचं याकरता अभिनंदन की तुम्ही हे ओळखलं,
त्याच्यामध्ये जे आता आम्ही सांगतो ना पाझर तलाव, पाझर तलाव, तर त्यावेळेला त्यांनी सांगितलं झिरपे तलाव करा, शासनाला सांगितलं झिरपे तलाव करा, पाण्याचं व्यवस्थापन करा, त्यावेळेला त्यांनी सांगितलं.
निश्चितपणे मी
हायब्रीड बियाणं, चांगलं बी बियाणं दिलं, त्यावेळेला त्यांनी सांगितलं.
बोगस तिकीट संदर्भात भुजबळ काय म्हणाले?
दुधासाठी, दूध वाढीसाठी परदेशातून जनावर आणून त्याचं संकरण करा.
त्यावेळेस महात्मा ज्योतिराव फुलांनी सांगितलं, त्यावेळेला अनेक गोष्टीमध्ये जे आहेत त्यांनी त्या ह्या सगळ्या गोष्टीचं जे आहे मार्गदर्शन आपल्याला केलेलं आहे. शिक्षणाचं तर आहेच,
दरम्यान राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष आणि खासदार सुनील तटकरे लवकरच भुजबळांशी चर्चा करणार असल्याचं सांगितलं.
विद्या सर्वश्रेष्ठ आहे. त्यांनी तुम्ही आपण नेहमीच आपण म्हणतो, विद्या विना शूद्र करते इतके अनर्थ एका अविद्येने केलं, अविद्येने केलं, हे खरं आहे.
नंतरच्या कालावधीमध्ये
परंतु सरकारचं शिक्षण आणि शेतीचं धोरण कसं असावं यासाठी शेतकऱ्याला
आलेले आहे. मी
शिक्षित करणं, गुलामगिरीतून मुक्त करावं, हे विचार महात्मा फुले केवळ लिखाणातून त्यांनी मांडलं नाही, तर ब्रिटिश सरकारच्या धोरणात समावेश करण्यासाठी त्यांनी आग्रह धरला.
एकतर तू राहशील किंवा मी राहील, तर थेट देवाभाऊ आम्ही फडणवीसांचं कौतुक.
शिक्षणात शेतीचा समावेश करण्यासाठी त्यांनी हंटर आयोगासमोर दिलेल्या साक्षी सरकारला महत्वाच्या सूचना केल्या.
ठाकरेंच्या शिवसेनेच्या पदयात्रेच्या भाषणावर राजकीय तर्कवितर्कांना उधाण. नव्या वर्षाच्या पहिल्याच दिवशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गडचिरोलीचा दौरा केला.
उघडी नागडी रानो माळ पोरे फिरती सदा सर्व काळ.
फडणवीसांच्या या दौऱ्याचं शिवसेनेचा मुखपत्र असलेल्या सामनानेही तोंड भरून कौतुक केलं.
महात्मा फुले यांनी शेतकऱ्याच्या प्रश्नासंदर्भात ह्या उपाययोजना त्यांना ज्या सुचवल्या त्याच्यावरून त्यांचं दृष्टिकोन जे आहे आपल्या लक्षात येत आहे.
नक्षलवाद्यांच्या जिल्ह्यावरून गडचिरोलीला कोबाड सिटी ही नवी ओळख होणार असेल तर विद्यमान मुख्यमंत्री ते निवडून येणार असतील तर त्याचं स्वागतच व्हायला हवं, असं मत सामनामध्ये मांडण्यात आलं. ठाकरेंच्या शिवसेनेचे
त्या संबंधी लिहिताना ते म्हणतात, आमच्या दयाळू सरकारने एकंदर सर्व शेतकऱ्यांस युरोपियन शेतकऱ्यांसारखे विद्यादान देऊन यंत्राद्वारे शेती काम करण्यापुरती समज येईपर्यंत
भाषणात अशी चर्चा.
सरकार आमच्या विचारांचं
पशुहत्या बंद करावी. म्हणजे येथील शेतकऱ्यांना बैलांचा पुरवठा होऊन त्यांना आपल्या शेताची भरपूर मशागत करता येईल.
पण त्यांनी एखादं चांगलं पाऊल उचललं असेल तर ते राज्याचा विकास काय, राज्याची
कारण जरी बैल जर कमी झाले आणि अजून यंत्राची माहिती नाही तर शेती कशी करायची?
राज्याचे प्रमाण कमी करणे, यांना दिशा देणारा तर सर्व धार्मिक चळवळी दूर ठेवून त्याचं कौतुक केलं पाहिजे.
त्यांनी सांगितलं तोपर्यंत हे थांबवा. एवढंच नाही, पाण्याविना शेती व्यर्थ आहे.
त्या जिल्ह्यामध्ये हत्तेकाळ करून खंडण्या गोळा
खडकवासला धरण त्याचं जे आहे त्यांनी बांधल्या कालवा हा महात्मा ज्योतिराव फुलेंनी बांधला.
स्थानिक हत्ते गोळा करण्यासाठी असं काही लोकांनी ठरवलं आणि या राज्यातले मुख्यमंत्री
अनेक गोष्टी, ते मोठे कॉन्ट्रॅक्टर सुद्धा होते. आणि ते पाणी जेव्हा आलं तेव्हा आपले शेतकरी जे आहे ते पाणी वापरेनात, कारण त्या हे पाणी तर शिळं आहे, हे शिळं पाणी शेतीला कसं काय वापरायचं?
ते पाऊल अत्यंत विचारपणे वाटलं आणि त्याचं अभिनंदन आणि कौतुक करणं हे आमच्या सर्वांचं कर्तव्य.
महात्मा ज्योतिराव फुलेंनी स्वतः शेती तिथे घेतली, ते पाणी वापरलं आणि वर्षात तीन तीन चार चार पिकं मी घेऊ शकतो, तुम्हाला सुद्धा हे घ्या.
तर मुख्यमंत्री ठाकरेंच्या भाषेवरून सध्या सामना माध्यमांनी आता प्रतिक्रिया दिली.
आणि आज आपण पाहतो पाण्यासाठी आपापसामध्ये किती भांडणं मारामारी, आमच्याकडे कालवा पाहिजे, आमच्याकडे चारी पाहिजे. त्यावेळेला त्यांनी सांगितलं पाण्याचं व्यवस्थापन करा, ते त्यावेळेला सांगितलं.
या बातमीसोबत पुन्हा घेऊया एक छोटासा ब्रेक. ब्रेक नंतर आणखी काही घडामोडींचा आढावा घ्यायचा. पाहत राहा दहाच्या बातम्या.
त्यांनी महात्मा फुल्यांच्या बाबतीमध्ये मी मगाशी सांगितलं की त्यांचे त्यांनी जी समाजसेवा केली ती दुसऱ्यांच्या पैशावर लक्ष ठेवून केली नाही, स्वतःच्या खिशात हात घातला, पण त्यासाठी स्वतः त्यांनी पैसे कमवले. दागिन्याचे जे साचे बनवण्याचं संपूर्ण कंत्राट देशाचं यांच्याकडे होतं. अनेक ठिकाणी जे आहेत त्यांनी बांधकामं केली.
बोरीबंदर स्टेशन त्यांच्या एका सहकार्याने बांधलं. टाइम्स ऑफ इंडियाची बिल्डिंग, मुंबई मुंबई महानगरपालिकेची इमारत त्यांच्या सहकार्याने बांधलेली आहे. अनेक गोष्टी त्यांनी त्या केलेल्या आहेत. त्यातून दोन पैसे त्यांचे जे दोन पैसे मिळाले, कात्रजचा घाट आणि पुण्यामध्ये तर अनेक ठिकाणी काम केलं, त्यातून ते पैसे मिळाले, ते त्यांनी सगळे खर्च केले. आणि त्यानंतर जे आहे आपण पाहतो आहोत की स्वतःच्या पत्नीला सुद्धा सुशिक्षित केलं. ज्या सावित्रीबाई फुलांचा आज जन्मदिवस आहे, पहिली शाळा काढली. आणि आपण सगळे सांगतो की ते सगळ्यांनाच माहिती आहे. सनातनांनी त्यांच्यावर शेणफेक केलं, त्यांच्यावर दगड मारले, त्यांना अमुक केलं. तर मला इथं स्पष्ट सांगायचं आहे, जे इतिहासकार आहेत त्यांनी ते पहा की दगड मारण्यामध्ये कोण होते? जसे कर्मठ सनातनी होते तसे आमचे सुद्धा लोक होते ना. अंधश्रद्धेत पूर्णपणे बुडालेले आमचे लोक, आम्ही सुद्धा तेच केलं. महात्मा ज्योति महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुलांना शाळेसाठी जागा देणार पहिला इसम कोण होता? पहिली व्यक्ती होती भिडे, ब्राह्मण होत्या. भवाळकर ब्राह्मण होत्या, परांजपे ब्राह्मण होत्या, भांडारकर ब्राह्मण होत्या. हे सगळे त्यांच्याबरोबर सहकारी होते, ते त्यांना मदत सुद्धा करत होते. पण त्याच वेळा कर्मठ ब्राह्मण त्यांना विरोध सुद्धा करत होते. पण हीच गोष्ट तुमची आमची सुद्धा आहे. आम्ही तर पूर्ण अशिक्षित, अंधश्रद्धेत बुडालेलो, हे करणं म्हणजे पाप आहे असं समजूनच आम्ही त्या सगळ्यांना विरोध केला. अहो, पुण्याची सुद्धा गोष्ट पाहा ना, पुण्याला महात्मा ज्योतिराव फुलांचा पुतळा उभा करायचा होता. ठराव पास झाल्यानंतर आमच्याच माणसाने त्याला विरोध केला आणि छत्तीस वर्ष लागली त्यावेळेला पुण्याला महात्मा ज्योतिराव फुलांचा पहिला पुतळा उभा राहिला. आपण एक लक्षात घेतलं पाहिजे, महात्मा ज्योतिराव फुलांचा हा सगळा जो आपण काम जे पाहिलं, त्यांचा जो लढा पाहिला, तो अंधश्रद्धेविरुद्ध होता,
किती पकडत पकडत त्याला चालणं शिकवलं.
ब्राह्मण्यवादाच्या विरुद्ध होता, ब्राह्मणांच्या विरुद्ध नव्हता.
आपल्या पहिल्या बिझनेसची आयडिया त्याला
हा पुढे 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 जेव्हा ते महात्मा ज्योतिराव फुले गेले, सावित्रीबाई फुले गेले आणि सत्यशोधक समाज पुढे पुढे चाल करत राहिला त्यांनी स्थापन केलेला, त्यावेळेला मग तिथे सुरुवात झाली ब्राह्मण आणि ब्राह्मणेतरवादाची.
बनलेले गेट्स, रेलिंग्स आणि फर्निचर आहे.
पण मुळात ब्राह्मण जसे बाजूचे होते, विरुद्ध होते. आपले लोक तर काय सांगायलाच नको. हे सगळं आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि याप्रमाणे जे आहे, आता सावित्रीबाई फुलांचं तर मी काय सांगावं, हो एकच गोष्ट मगाशी त्यांनी जी सांगितली ती खरं आहे. मग ते करोनाची आठवण येते, ज्या करोनामध्ये अनेक आमच्या डॉक्टर <clears throat> भावांनी, बहिणींनी, पोलिसांनी, अनेकांनी जे आहे आपले प्राण गमावले त्या पेशंटची सेवा करताना.
उघडा डोळे, बघा नीट, डोळे बंद.
परंतु हीच गोष्ट सुमारे पावणे दोनशे दोनशे वर्ष दोनशे वर्षापूर्वी प्लेग जेव्हा आला पुण्यामध्ये आणि त्या प्लेगमध्ये सगळे पटापट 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 लोक मृत्युमुखी पडायला लागले.
पंच्याहत्तर वर्षांच्या आपुलकीचं नवं बातम्या दहाच्या बातम्या एबीपी माझा.
प्लेग झाला की लांब लांब फेकून द्यायचं, तिकडे लांब ठेवून द्यायचं.
आणि आता काही घडामोडींचा वेगवान आढावा आपण घेणार आहोत.
महात्मा ज्योतिराव फुले यांनी
सातारा दौऱ्यावर मुख्यमंत्री फडणवीस यांनी घेतली संभाजी भिडेंची भेट, किरकोळ इथे दोघांचीही भेट.
जे बाल
यावेळी फडणवीस
हत्या प्रतिबंधक गृह चालवलं होतं, सावित्रीबाई फुल्यांनी ज्या विधवांवर अत्याचार झाले त्यांची बाळंतपणं केली होती, त्यातल्या बहुसंख्य ब्राह्मणच होत्या बिचाऱ्या.
साठी भेटी दोघांचे मानले आभार. नाताळच्या सुट्या आणि नवीन वर्षाचं स्वागत करून वाहतुकीकडून साई सोळा कोटी एकसष्ट लाख ऐंशी हजार रुपयांचं दान. साई संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष वामनकर यांची माहिती.
त्यातल्याच एका ब्राह्मण ज्या भगिनी होत्या त्यांच्या मुलालाच त्यांनी दत्तक घेतलं, यशवंत, त्याला डॉक्टर केलं.
रबी पिकांसाठी उद्यापासून उजनीतून पहिलं आवर्तन सुरू होणार. उजनी पाटस बैठकीत निर्णय. पस्तीस दिवस पाण्याचा
आणि महात्मा फुल्यानंतर सावित्रीबाईंनी त्याला सांगितलं, यशवंता, आज आपण यांची सेवा करायला पाहिजे.
फडणवीस थ्री पॉईंट झिरो सरकारचं दोन स्वप्न साकार. समृद्धी महामार्गाचं मुंबई चारशे कोटी रुपयांचा शेवटचा टप्पा पूर्ण.
आणि आठ किलोमीटर लांब पुण्यापासून जे आहे माळावर त्यांनी जे आहे दवाखाना सुरू केला.
मुंबई पालिका सोळा हजार मार्गाचं साकारणार. डॉक्टर अनिल कुमार बळीराम गायकवाड वैद्यकीय क्षमता.
सावित्रीबाई फुले ह्या सगळ्या पेशंटना घेऊन यायच्या.
अचानक मुंबईतून बसने प्रवास करणं प्रवाशांना होणार स्वस्त. नवी मुंबईतील महापालिकेच्या सीमास तिकीट दरामध्ये मोठी कपात.
यशवंत त्यांना म्हणायचा, आई
दर कपातीचा
तू हे असं जर करशील तर तुला सुद्धा प्लेग होईल प्लेग होईल. सावित्रीबाई म्हणाल्या, अरे यशवंता, आज जर शेठजी असते तर ते घरी बसले असते का रे?
मुंबई विमानतळावर विमान कर्मचाऱ्यांची डीआरआय अधिकाऱ्यांनी विमानतळावर दोन कर्मचाऱ्यांना सोनं तस्करी प्रकरणी केली अटक.
आज ते नाहीत.
चार कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपयांचे सहा किलोहून अधिक
शेठजी म्हणजे महात्मा ज्योतिराव फुल्यांना शेठजी म्हणायचे ते. आपल्याला हे काम केलं पाहिजे.
नागपूर पोलिसांनी तब्बल साठ लाखांपेक्षा अधिक दारू संख्येने बुलडोजर.
आणि आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की सावित्रीबाई फुल्यांनी जे आहे पांडुरंग गायकवाड नावाच्या एका व्यक्तीला ज्याला प्लेग झालेला होता आपल्या पाठीवर घेतलं, आठ किलोमीटर धावत पळत त्या गेल्या.
नागपूर पोलिसांनी विविध केलेला कारखान्याचा उघडण्यासाठी हजारांची वर्गणा आलेली. राज्य वेगवान घडामोडी एका छोट्याशा ब्रेकनंतर बातम्या दहाच्या बातम्या एबीपी माझा.
प्लेग झाला. सावित्रीबाई फुल्यांना प्लेग झाला, त्यात त्यांचं निधन झालं. मला सांगा, समोर मृत्यू दिसतो आहे त्या माणसाची सेवा करताना, आणि तरी सुद्धा हे धैर्य कुठून आलं? त्याच्यापेक्षा समाजसेवा मोठी काय असू शकते? दुसऱ्याच्या पैशातून तर समाजसेवा करणारे समाजसेवक आजकाल भरपूर आहेत, पण आपल्या प्राणाचं सुद्धा बलिदान देणारी माणसं जे आहेत हे पाहिल्यानंतर जे आहे, हा सगळा इतिहास पाहिल्यानंतर छत्रपती शिवरायांनी जे आहे राज्यक्रांती घडवली, तर महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले यांनी समाज क्रांती या देशामध्ये घडवली, हे आपल्याला मान्य करायलाच पाहिजे. बोलण्यासारखं खूप आहे. साहेबांचं आपल्याला भाषण ऐकायचं आहे. पण सत्यशोधक समाजाने तरी काय सांगितलं? सर्व साक्षी जगतपती त्याला नकोच मध्यस्थी, या समाजाचं घोषवाक्य. ईश्वर एक आहे, तो सर्वव्यापी, निर्विकार, निर्गुण, सत्यरूप आहे. सर्व मानव प्राणी त्याची प्रिय लेकरे आहे. ईश्वराची भक्ती करण्याचा मानवाला पूर्ण अधिकार आहे.
आईला संतुष्ट करण्यासाठी अगर बापास विनवण्यास जशी मध्यस्थ दलालाची गरज नाही, त्याचप्रमाणे सर्व साक्षी परमेश्वराची भक्ती करण्यासाठी कोणाची दलाल दलालाची आवश्यकता नाही. कोणी जातीने श्रेष्ठ नाही, फक्त गुणाने श्रेष्ठ होईल. महात्मा फुलांनी त्यांनी सांगितलं, हेच तर आपण त्यांनी सांगितलं. हे इथे आपण लक्षात ठेवणार आहोत. महात्मा फुलांनी शेतीवर लिहिलं, बेरोजगारीवर लिहिलं, कामाच्या बाबतीमध्ये, आरक्षणाच्या बाबतीमध्ये आम्ही सुद्धा जेव्हा सांगतो त्यांनी लिहिलेलं आहे. जेव्हा त्यांनी पाहिलं की एकाच समाजाचे लोक सगळ्या ठिकाणी काम करताना दिसतात, त्यावेळेला त्यांनी सांगितलं कामे द्यावे वाटून जातीच्या प्रमाणात. आरक्षणाचा तो एक प्रथम वाच त्यावेळेला झालेला आहे. त्यांनी ही सगळी पुस्तकं जे आपण मग त्यांनी लिहिलेलं वाचले ना, तर आपल्याला पुष्कळ जे आहे याच्यापासून कळून येत आहे. अन्याय त्यांच्यावर खूप झाला आणि म्हणूनच जे आहे त्यांनी पण विचार केला किती अन्याय, कब तक कब तक देखे ये दुर्भाव हम, देखते देखते ही दिल थक जाता है. जब वार हो स्वाभिमान पर हर बार तो सब्र का भी अंत हो जाता है. चुप कर क्या मिलता है आखिर, दिल का दर्द ही बढ़ता है. उठानी पड़ती है आवाज जब पानी सर से ऊपर चढ़ जाता है. ज्यावेळी पाणी डोक्याच्या वरती जातं त्यावेळेला आवाज उठवावा लागतो. तो आवाज त्या काळामध्ये उठवण्याचं काम महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले यांनी केलं आणि त्यांना सगळ्यांनी मदत केलेली आहे. अशा या थोर दोन्ही म्हणजे जगामध्ये जे आहे, एखादी महिला फार मोठी समाजसेविका आहे किंवा किंवा एखादा पुरुष समाज मोठा समाजसेवक आहे पुरुष, पण पुरुष पती आणि पत्नी दोघेही समाजसेवक एवढे अग्रेसर आहेत, अशी उदाहरणं फार कमी आहेत. मला एक गोष्ट तुम्हाला कदाचित आवडेल ना आवडेल, पण मी मागे मी पवार साहेबांबरोबर पण चर्चा केली. अनेक आमचे लोक म्हणतात की चला महात्मा ज्योतिराव फुले यांना आणि यांना सावित्रीबाई फुले यांना आपण भारतरत्न दिलंच पाहिजे, भारतरत्न दिलंच पाहिजे. मी एकदा साहेबांशी सुद्धा चर्चा केली, साहेब भारतरत्न दिलं पाहिजे, भारतरत्न दिलं पाहिजे हे बरोबर आहे, पण महात्मा ज्योतिराव फुले, महात्मा गांधी हे महात्मा मोठं की भारतरत्न मोठं? भारतरत्न किती आहेत सांगता येणार नाही.
आठवणीतच राहणार नाही एवढे भारतरत्न आहेत. पण महात्मा किती आहेत? स्वतः महात्मा गांधींनी सांगितलं, अरे हाच खरा महात्मा आहे, महात्मा ज्योतिराव फुले, महात्मा गांधी, महात्मा फुले, महात्मा बसवेश्वर, दोन तीन महात्मा आहेत. आपण कोणी म्हणत नाही महात्मा गांधींना भारतरत्न द्या, बोला बघू, द्या ना. मग किती मागे जायचं? छत्रपतींना भारतरत्न द्या म्हणतो. अरे छत्रपती छत्रपती आहे, छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं विषय संपला. महात्मा ज्योतिराव फुले, महात्मा गांधी विषय संपला, महात्मा. बाकी भारतरत्न वगैरे जे आहेत आहेत अनेक, मी कोणाचा अपमान करत नाही. बाबासाहेब आंबेडकर तर केवळ भारतरत्न नाही, ते विश्वरत्न आहेत असंच म्हटलं पाहिजे. त्यांची सुद्धा या वर्णी वरती लावले, ते वरच्या श्रेणीत आहेत ते. तर अशा वेळेला आम्ही करतो मागण्या, ते करायला पाहिजे. काय, परंतु हे माझं मत आहे आणि हे मत मी आमच्या अनेक सहकाऱ्यांबरोबर साहेबांसहित चर्चा केलेली आहे की मग तुमचं म्हणणं तर बरोबर आहे, जर महात्मा गांधींना आपण मागणी करत नाही तर महात्मा फुल्यांना खाली आणण्याचं काय कारण आहे? असे महात्मा आहेत ना, राहू देत ना महात्माच. असं खूप म्हणणार भारतरत्न महात्मा गांधी, भारतरत्न महात्मा फुले असं म्हणणार काय? महात्मा म्हणून ठीक आहे, तरी सुद्धा मागणी करतात, हे माझं स्वतःचं मत आहे. मी एवढंच सांगेन, ह्या मंडळीने अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी ठेवला. पवार साहेबांबरोबर सुद्धा मला इथे बोलवलं, अनेकांना आश्चर्य, पवार साहेब आणि भुजबळ साहेब एकाच स्टेजवर, सगळे कॅमेरे लागलेले एका स्टेजवर. मी तुम्हाला आज सांगतो, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आणि इतर जे समाज यांच्या संदर्भातला कुठलाही कार्यक्रम कुठेही असेल, पवार साहेबांना वेळ असेल तर पवार साहेब येणार, मला वेळ असेल तर मी सुद्धा जाणार आणि काही वेळेला आम्ही दोघे सुद्धा एकत्र त्या कार्यक्रमाला येणार. कारण महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, बाबासाहेब आंबेडकर, शाहू महाराज, त्यामुळे त्याची राजकीय चिंता करण्याची किंवा त्यातून इन्फरन्स काढण्याची काही आवश्यकता नाही. महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, शाहू महाराज फुले, शाहू आंबेडकर हे आमचे दैवत आहेत आणि त्या दैवतांची पूजा करण्यासाठी, त्यांना माल्यार्पण अर्पण अर्पण करण्यासाठी आम्ही कधीही कितीही वेळा एकत्र येऊ शकतो. धन्यवाद. जय ज्योती, जय ज्योती. धन्यवाद.